पालघर जिल्ह्याच्या सर्वांगीण आणि शाश्वत विकासाला गती देणारी जिल्हा नियोजन समितीची महत्त्वपूर्ण बैठक वनमंत्री तथा पालघर जिल्ह्याचे गणेश नाईक यांच्या अध्यक्षतेखाली काल चार फेब्रुवारीला जिल्हाधिकारी कार्यालयातील लोकशाहीर आत्माराम पाटील नियोजन समिती सभागृहात पार पडली. या बैठकीत जिल्हा वार्षिक योजना, आदिवासी विकास, पर्यटन, सांस्कृतिक वारसा संवर्धन आणि पायाभूत सुविधांबाबत महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. या बैठकीत आमदार निरंजन डावखरे, ज्ञानेश्वर म्हात्रे, राजेंद्र गावित, शांताराम मोरे, विलास तरे, हरिचंद्र भोये, स्नेहा दुबे पंडित, राजन नाईक, जिल्हाधिकारी डॉक्टर इंदुराणी जाखड, वसई विरार शहर महानगरपालिका आयुक्त मनोज कुमार सूर्यवंशी, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी मनोज रांडे, पोलीस अधीक्षक यतीश देशमुख, प्रकल्प अधिकारी डहाणू विशाल खत्री, जिल्हा नियोजन अधिकारी प्रशांत भामरे व जिल्ह्यातील वरिष्ठ अधिकारी उपस्थित. या ठिकाणी टोल वसुली केली जाते, पण त्या बदल्यात वाहनधारकांना आवश्यक सुविधा मिळतात का, असा प्रश्न कायम उपस्थित आहे. नागरिक आणि वाहनधारकांचे म्हणणे आहे की आम्ही नेहमी टोल भरतो, पण आवश्यक सुविधा मिळत नाही. या नाराजीच्या पार्श्वभूमीवर पालकमंत्री गणेश नाईक यांनी या बैठकीदरम्यान पत्रकारांशी संवाद साधला. पालकमंत्र्यांनी स्पष्ट केले की टोल आकारणी होत असल्यास त्या बदल्यात सुरक्षितता आणि सुविधा देणे टोल कंपन्यांची जबाबदारी आहे. याच पार्श्वभूमीवर त्यांनी टोल कंपन्यांना महत्त्वाचे आदेश जारी केले आहेत. यामध्ये समाविष्ट आहे की टोल मार्गावर अपघात झाल्यास तात्काळ रुग्णवाहिका उपलब्ध असावी आणि जखमींना वेळेवर रुग्णवाहिकेद्वारे दवाखान्यात पोहोचवणे बंधनकारक आहे. तसेच टोल नाक्यावर व रस्त्याच्या कडेला स्वच्छतागृहांची व्यवस्था असावी. रस्त्यावरील ब्लॅक स्पॉट आणि अपघात प्रवण ठिकाणे तातडीने दुरुस्त करावी, असे आदेश देण्यात आले आहेत. पालकमंत्री यांनी यावर स्पष्ट इशारा दिला की या कामासाठी निश्चित कालमर्यादा दिली जाईल आणि त्या मुदतीत कामे पूर्ण न झाल्यास कठोर कारवाई करण्यात येईल. जर टोल वसुली करूनही आवश्यक सुविधा दिल्या गेल्या नाहीत तर मी स्वतः टोल भरणार नाही आणि गरज पडल्यास टोल नाका बंद केला जाईल, असे त्यांनी खडसावून सांगितले. दरम्यान पालकमंत्र्यांच्या या घोषणांची अंमलबजावणी प्रत्यक्षात कधी आणि कितपत होते की ही वक्तव्ये फक्त पत्रकार परिषदेपुरतीच मर्यादित राहतात, हे येणाऱ्या काळातच स्पष्ट होणार आहे. वाहनधारक आणि नागरिकांच्या नजरा आता टोल कंपन्यांच्या कृतीकडे आणि प्रशासनाच्या पुढील पावलांकडे लागलेल्या आहेत.
आता लवकरच बडोदा मुंबई एक्सप्रेस वे खुला झाल्यानंतर इथली वाहतूक कमी होईल, परंतु त्याचबरोबर या ठिकाणी टोल घेणाऱ्या यंत्रणांना बोलवून माननीय जिल्हाधिकारी महोदयांना सांगितलेले आहे की त्या ज्या ठिकाणी टोल घेतात मग त्या ठिकाणी रुग्णालयाची पोहोचवण्याची व्यवस्था, अपघात घडला तर रुग्णवाहिका किंबहुना काही ठिकाणी स्वच्छता गृह निर्माण करण्याची त्यांना भाग पाडा आणि नसेल तर एक दिवशी पालकमंत्री म्हणूनच त्या ठिकाणी टोल देणार नाही अशा प्रकारची भूमिका आमच्या लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून घेतली.
तर तुम्ही
त्यांना त्यांना पूर्ण संधी दिली जाईल, त्यांना वेळ दिला जाईल रुग्णवाहिका देण्यासाठी, शौचालय त्या ठिकाणी स्वच्छतागृह निर्माण करण्यासाठी, जे ब्लॅक स्पॉट आहे जिथे अपघात आहेत ते सर्व दुरुस्त करण्यासाठी. पण ते नाही झाले तर एक दिवशी पालकमंत्री म्हणूनच मीच त्या ठिकाणी आदेश देईन की टोल नाका तुम्ही बंद करून टाका. आज जिल्हा नियोजन आणि जिल्हा विकास समितीमध्ये आरोग्य विभागामार्फत बांधण्यात येणाऱ्या प्राथमिक आरोग्य केंद्र, उपकेंद्र, जिल्हा रुग्णालय, त्याचबरोबर महानगरपालिकेच्या माध्यमातून वसई विरार महापालिकेच्या क्षेत्रात होणारे रुग्णालय याबाबत आमचे तिथले आमदार राजन नाईक, स्नेहा दुबे यांनी शहरी भागाकरता त्या ठिकाणी प्रश्न उपस्थित केले. माननीय आमचे गावित, राजेंद्र गावित, विलास तरे आणि भोये या लोकांनी ग्रामीण भागातले विषय त्या ठिकाणी उपस्थित केले आणि मला विश्वास आहे की भविष्य काळामध्ये या लोकांनी केलेल्या प्रयत्नातला सर्वच खात्यांमधून यश मिळेल आणि जनसामान्यांच्या ज्या अपेक्षा होत आहेत त्या थांबतील.
सर, गेली वगैरे.
पानं हे बघा, प्रश्न असा आहे, विरोधी पक्षाचं काम असतं आणि त्यांनी काय बोलल्याबद्दल आश्चर्य वाटण्याची गरज नाही की ज्याला विरोधकांमध्ये ज्याला आपण बसतो त्यावेळेला सत्ताधाऱ्यांच्या उणीवा दाखवण्याचं काम विरोधी पक्ष करत असतो. काही ठिकाणी उणीवांच्या पेक्षा एखाद्या गोष्टीला मोठ्या स्वरूपामध्ये नकारात्मक भूमिका घेऊन त्या ठिकाणी प्रदर्शन केलं जातं. संजय राऊतांनी तशा प्रकारचं केलं असं मी म्हणणार नाही, परंतु एकूणच त्याने त्यांचे मत मांडलेले. आमचं मत असं आहे की हा अर्थसंकल्प सर्वसामान्य जनतेला नजरेसमोर ठेवून सादर केलेला आहे, ज्याच्यामध्ये लहान मुलांचं, तरुणांचं, प्रौढांचं आणि ज्येष्ठ लोकांचं सुद्धा हित जपलेलं आहे. महिलांच्यासाठी तर मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी तरतुदी आहेत. माननीय पंतप्रधानांना या देशातला कुठलाही नागरिक छताशिवाय राहू नये, त्याच्या सर्व घटकांना ऊन वाऱ्यापासून संरक्षण मिळावं म्हणून घर मिळण्याची त्यांची योजना आहे. आरोग्याच्या सेवा आहेत, शिक्षणाच्या सेवा आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये देश निश्चितपणे प्रबल होत चाललेला आहे. जगाच्या पाठीवर तिसरी अर्थव्यवस्था होण्याचा निश्चितपणे प्रयत्न नाही, तर त्याच्याकरता प्रयत्नाची पराकाष्ठा केली जात आहे. आणि म्हणून मी पुन्हा आपल्याला सांगतो की आपण ही जी आमची भूमिका आहे केंद्र सरकारची, आमच्या माननीय निर्मला सीतारामन यांनी सादर केलेला हा अर्थसंकल्प हा कसा जनसामान्यांच्या करता हिताचा आहे हे आपण सगळ्यांना कळवावं असं आम्हाला म्हणायचं.
सर, अर्थ
मला जी सीतारामन यांनी जो केंद्रीय अर्थसंकल्प सादर केला त्या केंद्रीय अर्थसंकल्पामध्ये माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांना अभिप्रेत असलेला देशाचा विकास हा त्याच्यामध्ये आपल्याला स्पष्ट दिसतो. त्यामध्ये शिक्षणाच्या बाबतीमध्ये अतिशय चांगल्या तरतुदी आहेत, आरोग्याच्या तरतुदी आहेत, व्यापाराच्या आहेत, उद्योगाच्या आहेत. सर्वसामान्य माणसाला नजरेसमोर ठेवून ज्या ठिकाणी वंचित लोकांना या देशाच्या विकासाचा फायदा मिळावा अशाच अनुषंगाने हा अर्थसंकल्प सादर केलेला आहे. हा अर्थसंकल्प सादर करताना परदेशामध्ये होणारी निर्यात ही पण लक्षात घेतलेली, निर्यात करण्याकरता उद्योजकांना सवलती दिलेल्या आहेत, शेतकऱ्यांना सवलती दिलेल्या आहेत, आदिवासी बांधवांना सवलती दिलेली आहेत, बौद्ध असलेल्या आपल्या समाजाच्या वंचित घटकांना सवलत दिलेली आहे आणि जेणेकरून देश अखंड राहावा, धर्म, जात, पंथ, वर्ण, वर्गाच्या पलीकडे जाऊन देशातील प्रत्येक सदस्याचं सर्वार्थानं मानसिक विकास व्हावा, शारीरिक विकास व्हावा, सामाजिक, राजकीय आणि आर्थिक विकास व्हावा अशा प्रकारची भूमिका त्या ठिकाणी स्पष्ट होत आहे. या अर्थसंकल्पामध्ये महाराष्ट्र राज्याकरता एक लाख कोटी रुपये त्या ठिकाणी तरतूद करण्यात आलेली आहे, ज्याच्यामध्ये रेल्वेचे काही नवीन ट्रॅक्स आहेत, रस्ते आहेत, बंदरं आहेत, विमानतळ आहेत आणि काही ठिकाणी औद्योगिक नगऱ्या सुद्धा त्या ठिकाणी आहेत. केंद्र सरकारच्या म्हणजेच माननीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली होणारी देशाची प्रगती, देशाचा वाढणारा मान सन्मान आणि राज्यामध्ये देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली होणारी राज्याची प्रगती आणि सर्वसामान्य घटकांचा होणारा विकास, कायदा सुव्यवस्था नियंत्रणात आणणं, औद्योगिकरणामध्ये प्रगती करणं, शिक्षणामध्ये प्रगती करणं, आरोग्याच्या सोयी त्या ठिकाणी लोकांना मिळणं, या सर्व बाबतीमध्ये केंद्र सरकार, राज्य सरकार आणि सर्व लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी निश्चितपणे बांधील आहे आणि म्हणून सर्वांना आनंद देणारा हा अर्थसंकल्प आहे अशा प्रकारची जनसामान्यांची भावना झाली. आपल्या माध्यमातून या अर्थसंकल्पाचे जे फायदे सर्वसामान्य माणसाला मिळणार आहेत ते आपण त्या घटकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करावं अशी नम्र विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.